तुम्ही हे आ.
काहीच नाही करीत. आता आपल्याला लग्न करायचंय ना?
हा.
हं? हं?
बाबराव, झालं आता माझं काम.
आ, झालं?
हो,
अगं तो आता एकच खिशातले काढले, अजून दुसऱ्या खिशात पण आहे.
मग चालू द्या.
चांदणीला सांगितल्याशिवाय ना. काय रे चांदणी, फोन का बंद आहे तुझा? पहिला सांग मला.
फोन चार्जिंग लावलाय घरी आणि मी तशीच निघून आले इकडं. काय झालं?
रात्रीभर काय करत होता? मोबाईल चार्जिंग केला नाही? हा
आता रात्रभरचा काय विषय सांगायचा असते का? आता दिवसभर मोबाईल चार्जिंग नव्हती म्हणून लावला.
काय अगं चांदणी, महत्वाचं काम असतंय काय असतंय, तुझ्याकडे निघालो तुम्ही, बरं झालं गाठ पडली ती.
हा, एवढं काय इम्पॉर्टंट काम निघालं माझ्याकडे निघालं?
हा अगं लय इम्पॉर्टंट काम आहे.
काय झालं?
आता तुला डोक्यात माझा विचार चाललाय, सांगाव का नको तुला?
बरं ते सगळं सोडा, इकडे बघा तुम्ही माझ्याकडे.
टेन्शन मध्ये आहे ग मी तेव्हापासून.
अहो इकडे तर बघा.
काय
कुठं गाळ्या का काय खाली? साखळ्या कुठं आहेत आज गळ्यातल्या?
माझी मर्जी, आज मला गाव घालू वाटलं नाही नाही घातल्या मी. हा मग तसं असतंय, घालू वाटलं तर घालतो, चेंज काय तर पाहिजे ना सारखं, नाही तर लोक जायचे ते किती माहित नाही होय.
तसं झालंय का? अच्छा, हम्म, ते पण आहे.
हा <laughs> तुझा लय बारीक डोळा ग चांदणी. हा माझ्या सगळ्या गोष्टीवरती
आ, मग आमचे दौलतराव म्हणलं अ
काहीच नाही. आज आज म्हणलं जरा रिलॅक्सच राहायचं म्हणलं, आज सोन्या बिन काय नको काय नको.
म्हणजे मोकळंच केलंय सगळं.
जाऊ दे, आता एक विषय काढला म्हणून सांगतो.
हम्म,
शिरपत आलता घरी सकाळी माझ्या,
कशाला?
त्यानं असली जी खतरनाक सकाळ सकाळी जी वाईट खबर दिली म्हणतो ना मला, ती माझं सगळं भानच हरपले.
हा
आज खरं सांगतो विसरले घालायला.
हा,
तू खोटं कशाला सांगू तुला, ती बी टेन्शन मुळे.
बरं ठीक आहे ना, विसरलेच ना घालायचं, जाऊ द्या. रोज रोज तर घालणारच आहे ना तुम्ही. बरं काय झालंय?
चांदणी काय नाही, मला विचार काय होता तुला नाही सांगावं तर बी माझी चुकी होईल, सांगितलं तरी बी चुकी होईल.
हा
पण या बघ, आता मी जी काय गोष्ट सांगेल ती तुला विश्वासानं सांगतोय, आणि तू त्या गोष्टी मी सांगेल तेवढ्या पाळायच्या, माझ्या मनाविरुद्ध काय करायचं नाही, सांगतोय तुला मी.
हा हम्म, हा ठीक आहे.
हे बघ, सकाळी शिरपी आला
हम्म, हा
बाब्याच्या रानात, आपला बाबूराव, त्याच्या रानात त्याला पूर्वजांनी त्याच्या सोन्याचा हांडा का काय हा लगेच पागळ्यागत करू नको, पाणी सुटू देऊ नको तोंडाला.
हा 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 हम्म, हा.
तुला मी काय कमी करणार शब्द दिलाय.
नाही.
तर ती सोन्यानं भरलेला हांडा त्याला सापडलाय तिथं.
हा.
आणि ही होता त्याच्या म्हणजे तुला कसं काय माहित रे सकाळ सकाळ?
हा.
म्हणला दिलं, म्हणला गाबाळ थोडं, म्हणला मला मीच होतो त्याच्याबरोबर, म्हणला कोणाला सांगायचं नाही, पण म्हणला दौलतराव नडी अडचणीला तुम्ही मला मदत केली.
हम्म. हम्म.
त्याच्या बायकोचं सिजर होत त्यावेळेस त्याला पैसे दिले तर मी ही म्हणला मी जाण ठेवतो फक्त, कारण का माझ्या म्हणजे माझी बायको जगली नसती त्यावेळेस, ही जाण ठेवून म्हणला मी तुम्हाला सांगतोय म्हणला ही, आणि ती मला लबाड बोलणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर.
हा. हो का? हम्म. हम्म.
त्यास तर त्या बाब्याकडे हाय आता दागदागिना पैसा अडका.
हम्म. हा.
चांदणे माझी शपथ आहे तुला, जर त्या पैशाला तू जर भाळली, त्या सोन्या नाण्याला जर भाळली, ती जी तू ना त्याच्या डबल तुला देईल मी, माझा विश्वास आहे ना.
हा.
तू अजिबात त्याला बळी पाडायचं नाही, त्याच्याकडे जायचं नाही.
नाही.
हा प्रॉमिस?
नाही. प्रॉमिस.
मला वचन कसं पटणार मला सांग बरं, तू जाणार नाही त्याच्याकडे.
माझ्यावर विश्वास नाही का?
दे ना मला पटवून विश्वास. काय का
कसं पटवून देऊ? हं? कसं पटवून देऊ? विश्वास आहे ना माझ्यावर?
ह्या बघ चांदणे, माझी शपथ आहे तुला, जर बाबूरावच्या त्या सोन्याला आणि पैशा अडक्याला जर भाळली आणि त्याच्याकडे जर गेली तर बघा मी जगू शकत नाही चांदणे तुझ्याशिवाय. प्लीज अजिबात जायचं नाही त्याच्याकडं.
अहो दौलतराव, इकडे बघा. अहो मी काय त्याच्या दागिन्यावर पैशावर भाळणारी नाहीये. हा, तुम्हाला तर विश्वास आहे ना माझ्यावर? अहो खरं म्हटलं तर खरं दागिना तुम्ही माझा आहे. हा, माझा दागिना तुम्ही. मग कसं हो तुम्हाला माझा विश्वास पटत नाहीये? मी त्याच्या दागिन्यावर काय अशी भाळणारी दिसले का तुम्हाला? जाऊ दे की, त्याचा दागिना त्यालाच राहिला, मी नाही जाणार त्याच्या दागिना बिगिना घ्यायला. आहा, आपल्याला नाही पटत ते. माझा दागिना इथं एवढा मोठा असताना तसल्या दागिन्यावर मी नजर टाकीन का? छी.
बस बस, भावना पोचल्या तुझ्या.
हम्म. हा? हम्म, तेच म्हटलं.
माझा विश्वास आहे का चांदणे तुझ्यावर?
हम्म.
हम्म तू बरोबर डोक्यालिटी वापरते तुझी तिथं, आणि माझ्यावर जर भला जरी आली तरी मला तू बाहेर काढते.
हम्म. <laughs> हा.
फक्त कसं आहे शेवटी पैसा आहे ग, माणसं पैसा सोनं डागदागिनं बघितलं की माणसाची नियत बदलती.
हम्म. हम्म.
पण मला विश्वास आहे माझी चांदणी तसं काय करणार नाही.
हम्म. हम्म.
नक्की ना?
हो बाबा, नक्की, तुझी शपथ.
बर चल, आता हे तुला बोलल्यामुळं ना बघ आता माझं मन इतकं फ्रेश झालं, आता मोकळं वाटायला लागलं.
<laughs> हा.
मला धाकधूक होती ग चांदणी की बाबा तो बाब्या कसा आहे मला माहित आहे ग, तू विश्वास ठेवते कुठल्या गोष्टी लगेच.
हम्म. हो का? नाही, आता मी ना कोणावर विश्वास ठेवणार नाही, फक्त आणि फक्त माझा दौलत. हा, मी फक्त तुमच्यावरच विश्वास ठेवणार आता.
बस बस.
हं? <laughs> बाबूराव, बाबूराव,
अगं
बाबूराव.
अगं काय ग चांदणे, लय सकाळी सकाळी येणं केलं ग तू इकडं?
हा वहिनी असंच चालले होते म्हणून मी आले इकडं.
का का काय काम गुतलं तो मानवरापाशी?
अरे वहिनी, तुम्ही तर खूपच भडकता हो हमेशा माझ्यावर.
मग कधी पाहिलं का बाबूराव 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 बाबूराव, मोनावानीचं कधी नावच नाही है ना?
अहो वहिनी, आता मी एक सांगू का तुम्हाला? आता दोन सांगू का?
दोन सांग.
बरं ठीक आहे, दोन सांगते बाबा, ऐका. अहो आता कधी बी कोणतं बी काम केलं तर बाबूरावच करतात, तुम्ही करता बा घरात बसून राहता नुसतं, हाय की नाही?
मानवरा सगळ्यांचेच काम येतो बाई.
हा म्हणूनच मग मी बाबूरावकडे आलते कामाचंच बोलायला.
हा बरं बस ना खाली, मग माझ्या संग बोल ना थोडं.
नाही नाही नको, जाते मी.
ए थांब ना चांदणी, कमून चालली अशी काय करते का येड्यावाने?
अहो जाऊ द्या की आता, बाबूरावच नाही ना काही कामच नाही माझं इथं, तर जाते मी, जाऊ द्या.
आज तर अगं माझ्यापाशी काम गुतलं नाही का तुला काही का ग?
तुमच्या जवळ तर काम लय गुत्ते तो, पण बाबूराव शिवाय कामच असे हटत नाही, तर काय सांगू आता.
मग मग बोल, पण नेमकं काय काम आहे त्यांच्यापाशी ते सांग.
काय नाही काय नाही, असंच सहज आले होते. अं, माझं थोडंसं काम होतं, पण जाऊ द्या आता मी नंतर, आता आता थोडंसं मला लय गडबडीचं काम आलंय दुसरं, मी करून येते.
अगं सांग ना चांदणी काय काम आहे?
वहिनी तसं माझं काम ना काही नव्हतं, पण मी काय म्हणते, नेमकं बाबूराव गेलेत कुठं?
काय ग चांदणे, नुसतं बाबूराव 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 लावला तो माझ्या नवऱ्याच नाव जसा जप करते रात्रंदिवस.
अहो वहिनी, बाबूरावचा जप करत नाही हो मी, उगं तुम्ही गलत फहमीमध्ये जाता. बरं मला एक सांगा, खरं सांगा की बाबूराव कुठे गेले ते?
कुठं गेले ते?
हा
सकाळी दहा वाजता बँकेत गेले.
बँकेत?
हा
बँकेत कशाला?
काय माहित त्यांचं काय काम होतं,
म्हणजे स्वतःच गेलेत ना बँकेमध्ये?
स्वतःहून गेले बाई ते. छोटी पिशवी होती बाई त्यांच्या हातात,
केवढी
एवढी मोठी छोटी पिशवी होती त्यांच्या हातात.
म्हणजे केवढी होती?
अरे एवढी पिशवी होती त्यांच्या हातात.
एवढी पिशवी होती?
हा पिशवी घेऊन गेले ते, मला नाही माहित काय होतं त्याच्यात. मला म्हणे मी येतो म्हणे बँकेतून जाऊन.
हा का?
हा
आणि किती वेळ झाला त्यांना जाऊन?
झाला असं त्यांना अर्धा एक तास.
अर्धा एक तास झाला का?
हा
अच्छा, आणि मग तुम्ही काय करताय घरात?
स्वयंपाक पाणी करत होते बाई चालणे.
हो का?
हा जेवायचं काय?
नाही नाही, जेवायचं कशाला आता, मला लय मोठे काम आहे तर जाऊ द्या, जाते मी. कुठे जेवण करत बसतोय, आणि माझ्या घरी काय बनवलं नाही का ते टाकून द्यावं लागलं मग इथे जेवत बसले तर, आहे की नाही?
अगं जाय दोन घास खाऊन.
जाते मी, मला लय अर्जंट काम आहे वहिनी, तुम्हाला काय सांगू. जाऊ तुम्ही घरात जाऊन स्वयंपाक पाण्याचं बघा, मी माझ माझ जाते. हा हा येऊ का मग वहिनी?
हा ये जा. हा
येऊ का म्हणलं मोना वहिनी?
जा ना बाई, जा जा.
घ्या मग काळजी. हा हा घ्या, येते.
हा घेतो, चांगली घेतो. हा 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 ये ये.
हा.
ही एक चल नखरा भावरी.
चला भो, गाबाट ओपन बँकेत ठेवून पैसा. काय का चाललंय?
बाबूराव कुठे गेलते तुम्ही? हं? मी नाही नाही तिथे शोधलं तुम्हाला.
मी बँकेत गेलतो का?
बँकेत गेलते तुम्ही?
हा.
मला कसं कळलं नाही तुम्ही बँकेत गेलते म्हणून? मी तुमच्या घरी पण जाऊन आले.
घरी गेलते?
हम्म.
घरी कशाला गेलते का?
कशाला जातात? आणि तुम्हाला चांगलं माहितीये मोना वहिनीचं माझं काही जमत नाही, मी तुम्हालाच बघायला जाणार ना.
अगं मला काय वाटलं तिला तू काही सांगायला गेले काय, म्हणून मी तिच्या मी ना ते गबड गवसले ना मला, ते बँकेत ठेवायला गेलतो.
हा हा हो का?
तिला माहिती नव्हतं का चाललाय म्हणून.
अच्छा.
कारण ती ना तिला जर माहीत झालं असतं ना, तिनं ते पैसे काढून आहे ना तिच्या भावाला दिले असते.
हा हा हो का?
हा.
मग तुम्ही सांगितलं तर नाही ना वहिनीना?
नाही, अजिबात नाही.
नक्की?
नाही, मी असंच आलोय, मी राणा रानातून असं आलोय, तिच्यात गेलोच नाही अजून.
तिला
घरामध्ये सगळे खिशात पैसे.
सोबतच आहे बाबूराव?
हा.
ऐका ना, मी काय म्हणते, मी तुम्हाला आवडते ना?
हा. काय? पहिलं बस मला आवडतेच ना तू.
आवडते ना?
मग
तुम्ही इकडून कुठून आलात पण?
अगं असं राणा रानातून आलो, कारण माझ्या खिशात पैसे आहे ना ग, कोणी पाहिल मग मला अडवेल रस्त्यात, दमदाटी देऊन काढून घेतील.
लपत लपत. हा हम्म. ऐका ना, मी काय म्हणते, ते तुम्हाला काय वाटतंय, ते दौलत ना इतका नालायक माणूस आहे ना, खरंच मला ते बिलकुल आवडत नाही.
काय
लय चावट आहे, चाटाळ कुठला, नुसतं लावून देते ते मला तुमच्याबद्दल, माहितीये का?
आता तुला माहिती आहे ना चांदणे, अगं तो इतका भिकार चोट आहे, त्याच्याकडे रुपाई नाही, वाकरे आले तर सुपारी खायला रुपाई नाही त्याच्याकडे.
हम्म. मग काय? हम्म. हा हा
आणि ते गळ्यात होतं का त्याचं, कोणाला तरी गाण दिलं त्यानं, त्याच्याकडे रुपाई नाही राहिला आता.
हा एवढा गरीब बनला तो?
हा.
छी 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 छी, किती घाण दिवस आले हो त्याच्यावर. जाऊ दे माय.
त्याच्याजवळ त्याच्याजवळ आहे ना असं कुत्र सुद्धा आता वास घेत नाही त्याचा.
हा
हा.
छी, बघा बरं किती घाणेरडा माणूस आहे तो, आणि एक नंबर बिन पैशाचा माणूस आहे की नाही?
मग हा.
जाऊ द्या सोडा. मी काय म्हणते, त्याच्याबद्दल ना आता काही बोलू नका. तो माणूस तर मला बिलकुल आवडत नाही. हं? त्याला तर मी कधी आयुष्यात बोलणार बी नाही. पण मी काय म्हणते, अं, आता ना आपल्या दोघांची पण इच्छा पूर्ण होणार आहे.
हा. कशाची का?
कशाची ग?
बोल ना कश.
माहितीये, आता तुमची पण इच्छा पूर्ण होणार, माझी पण होणार. आणि आपलं ठरलं होतं ना आपण दोघांना लग्न करायचं म्हणून, ठरलं होतं ना.
हा. हा.
मग आता आपण काय करू, लग्न करून घेऊया आणि थायलंडला फिरायला जाऊया. म्हणजे कसं तुमची पण इच्छा पूर्ण, माझी पण इच्छा पूर्ण, है ना?
पण हे बघ चांद, तू काय करते माहितीये का, फक्त अगोदर हा म्हणते आणि तो काळा डोम कावळा आला का लगेच त्याच्या बाजूने होती ग, मग मला तिला तू पीस काटून देते लगेच.
हम्म. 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 बाबूराव, बाबूराव, बाबराव, माझ्याकडे बघा, तुम्ही का त्याचं नाव घेताय मध्येच?
तो कान तो बरी तो. हा बोल ना. हा तो सदा आपल्या याच्यामध्ये आडपाटा घालतो ना ग.
आता जर घातला ना त्याचा तंगडाच मोडून टाकीन मी.
बघ हा चांदणे पाय तुझ्या याच्यात.
हा हा बरं ऐका ना, नका ना असल्या बाते घेऊ मध्ये घाणेरड्या.
हा हा नाही आता सोडून देतो त्याचा विषय.
हा जाऊ द्या.
आता आपणच दोघं.
हा आपणच दोघं ना आता, चला ना मग.
हा चालते मग हे बघ, आपण लग्न केलं का आपण थायलंडला जाऊ, तिकडे थायलंडला स्वागत करू.
हम्म हम्म. हा हा
हा चालेल ना?
सगळंच, तुमची पण इच्छा पूर्ण आणि माझी पण.
हा आता आपल्या आता बाय माक भकास, आता भकास बाय साऱ्या माक.
हो का?
हा चिकार, आता टेन्शन नाही.
अं, बाबूराव <laughs>
आता मी बायकोचा विषय सोडून देतो या.
हो सोडून देता?
हा हा ते बरं ते काय बोताड ते काय कामाचं ते.
हो का?
हा हा हा
हम्म. बरं बाबूराव, मी तुम्हाला असं इथं तिथं हात लावते, काहीच होईना झालंय का?
काय का होत आहे पण आता काय सांगू तुला.
हं? अं, <laughs> बाबूराव तुम्ही तर लयच नॉटी आहे हो.
हा? काय तो होतो मला तर काय, तो तर मला काही सापडणार
आ? तुम्ही हे आ.
काहीच नाही करे. आता आपल्याला लग्न करायचंय ना?
हा <laughs>
हा? हं?
बाबूराव झालं आता माझं काम.
आ, झालं?
हो
अगं तो आता एकच खिशातले काढले, अजून दुसऱ्या खिशात पण आहे.
मग चालू द्या.
बाई माणूस कवाची गेला अजून यायचा पत्ता नाही बाया घरी.
हे घे.
येडा पिसा नवरा यो जगाच्या येगळा का बाई.
बाबू, ए बाबूराव
हा भाऊजी ते नाही
नाही
घर नाही ते.
सोडला का मोकळाच?
आता काय आहे?
काय त्याच्या वहिनी एवढं काय तुम्हाला नवरा तुमचा दापात राहीना?
तू आगातोय मला.
हा आता एवढं मोठं जर गबाळ आलंय म्हणजे कसं?
काय कोणचं गाव आहे भाऊजी?
गप्पा वहिनी सगळं माहित असते दौलतरावला खबरा, तुम्ही नका येड्यात सांगू, आम्हाला सगळं कळलंय.
भाऊ भाऊजी तुमची शपथ मला माहित नाही, मी खोटं नाही बोलत.
तुम्ही विषय वाढवू ना वहिनीवर डोकं खाऊ ना माझं, सांगतो तुम्हाला मी. एक तर टेन्शन मध्ये आलोय मी तुम्हाला उगाच सावध करायला. शिरपत गेलता तुमच्या नवऱ्याला तुमच्या शेतात म्हणजे बाबूरावच्या शेतात सोन्याचा हंडा गावलाय.
काय सोन्याचा हंडा गावला?
हो
अयो भाऊजी मला तर म्हणलं बँकेत चाललो मी.
कुठल्या बँकेत जातोय काय जातोय
Bye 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 म्हणूनच ह्यो घरी नाही बरं का भाऊजी.
ऐका,
हम्म
तर ह्या बघा वहिनी, ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली अजिबात म्हणू नका. बाबूराव सांगेल तुम्हाला, बायको आहे किती केलं तरी, पण लक्ष ठेवणं तुमचं काम आहे.
किती केलं हा ठेवीन ना.
आणि काही बँके पिंकेत कुठं जात नसते, काय नसते, वेगळंच उद्योग चाललेला असतात, पण जाऊ द्या.
बरोबर. हा ते खरं आहे.
बरं, दुसरं महत्त्वाचं काम, मला बाबूराव विश्वास नाही पण तुमच्यावर आहे.
माझ्या आहे पहिल्यापासून.
कारण का अख्ख्या आमराईमध्ये तुम्हीच कष्ट करत होता, त्याच्यामुळं हां आता मी बी आमराई घेत घेतली.
तुम्ही पाहिलं ना? घेतली?
हां, त्या वामन तात्याचं घेतली एकरवर.
अगं बाया बरं झालं. हा वय बरं झालं बरं झालं.
हा घेतली. जरा कसं आता आंब्याचा सीझन बी जवळ आलाय काय, हा पैसे होत्याल तर काय करा, मला फक्त आमराईमध्ये माझ्याबरोबर चला आणि मला थोडी माहिती द्या फक्त, बाबा खत किती प्रमाणात, कलम कसा, म्हणजे काय अजून कुठं काय ते चालतंय.
हा पैसे होते पैसे हम्म. येते ना, सगळी माहिती येते. हा बरं बरं ठीक आहे चला. हं, चालेल.
हां, पण मी सांगितलेली गोष्ट नवऱ्यावर तुमच्या लक्ष राहू द्या.
शपथ नाही सांगणार मी. हा
नवरा काय चालूचा बाबूराव आहे तुम्हाला चांगलं माहीत आहे.
त्याचा चांगला भावरा करते मी.
हां, ह्या का वहिनी, मला कसं आहे नवरा बायकोत सुखी संसारात नाही हो नाखोसू, पण काय तळतळ
नाही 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 तुम्ही पहिल्यापासून बऱ्यावर आहे भाऊजी माया.
खरं खरं लय काळजी वाटते हो तुम्ही.
खरं आहे खरं आहे, लय काळजी.
म्हणजे कसं वाटतं कसं होईल त्या मोना वहिनीचं.
हा ना, घरच्या सारखं सांगता मग घरच्याच्या पलीकडं
हां, घरच्या घरच्याच्या पलीकडं. हां, असं वाटतं कधी कधी म्हणजे हात जोडावं आणि असं बसावं सेवा करत तुमची.
हात जोडा. हा बसा.
कारण का हो म्हणजे तुम्ही आहेच तेवढ्या गोड.
माझी हा
हां, मदत करणं, सहकार्य करणं.
हम्म ठीक आहे चला चला.
जाऊया मग आमराईत आपण, मला माहिती द्या. मग दरवाजा कोण आमच्या
काय बोलता भाऊजी?
इसरता नाही तुम्ही, नवऱ्याची काळजी ना. चला. बघितली का तुमच्या नवऱ्याची बँक? अयो
हा तिथं पाहत होते, झक मारत होते मी माझी. कुठं गेला कुठं गेला? हा इकडं काय काय चाललंय? काय गुमसुदा म्हणून राहिली माझ्या नवऱ्या सांगा?
अयो काय
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही काहीच नाही.
अयो
पाहिलं ना मी सगळं,
बाबूराव, काय तुम्ही असं बघताय आणि शांत बसलाय? सांगा ना आपण आमराईमध्ये काय करतोय ते.
पाहिलं ना आम्ही सगळं.
ए थांबा चांदणे, तुला आज सगळ्या गोष्टी अगोदर सांगितल्या त्या मी तरी काय काय लपवती तू? बघू वहिनी गालावर हात तिथं बघा, काय काय बघतो बघ बघ बघू दाखव.
काय नाही, काय नाही, आंबा आहे आंबा.
वय इकडे.
बाई हा म्हणजे
हा?
आ
कोण कोण दिले पैसे
इकडे वय.
बघितलं का?
म्हणजे
तुचतोय काय मी तुला तिथं?
वय इकडे.
होय रे, हा तुचतोय तुला मी.
हे बघ, जाऊ इकडे सगळे.
हा
माझ्या आमरात यायचं रे, हा?
मागे या तुम्ही जरा.
हा.
ही हा
ए मुंगळ्या तोंडाच्या नीट राय बस.
ए, हा?
गावात आणि काय हा मला वाटे
लका लाज वाटायला का जायची वेळ झाली तुझ्या तरी सुचतंय तुला का? हा म्हातारा जर तिथं पांढरा झाला खाल्लं वरनं होय, कुठला जाय कसा कसा आलं छाळी?
तुला
हा हा हा
अरे बी करतो आता हा, लोकांना दाखवत होता गळ्यामध्ये. हा? काय होत?
अरे हे तुझ्यामुळे झालं.
हा?
मला शिरप्यानं सगळं सांगितलं तुझी कशी काय काय झाली.
अरे?
हा शिरप्याला दिलंय का बाळ्यानं? आणि लय बाळ्यावर तुम्ही नवरा बँकेत गेलाय, आमराईत बँक काढली है ना या बाब्यानं.
आमराज
हा हा,
अरे बँकेत गेलतो, बँकेत जाऊल्या.
आमरच बँकेत हा हा
होय हा.
हा
मला साडी नाही घेतली.
अगं तू बी ग चांदणी, तुला बी कसं कळलं नाही? हा हा अगं सगळं तुला सांगितलं होतं मी.
सत्यानाशी घराचा सत्यानाश करणार.
हा वक वक तुला काय वकायचंय ती बघू द्या काय म्हणणं आहे तिचं. हा हा हा
नाही नाही नाही, बोला ना तुम्ही दोघ जण मला बोला ना.
चोर चोर वरून शिरचोर
हा
तुमचा दोघांचा सत्यानाश होऊ द्या. माझ्या लाईफ मध्ये येऊन तुम्ही
उद्या ना.
हे बघ जाऊल्या,
मला बरबाद करताय.
हा
आता नादाला लागायचं रे चांदणीच्या बाबरावच्या.
हा
बोट खाली द्यायचं
हा
हे बघ आता आम्ही दोघं लग्न लग्न करणार आहे.
लका
हम्म.
काय?
जामीन आहे.
लग्न
ए हात काढ, बुकीत आउट, हात काढ चांदणे, हात काढ, हात चांदणे,
लग्नाची मी बायको आहे. हा ना.
देख जाय.
डोळे उघड. लका म्हणलं वहिनी सहज आमराईत माहिती घ्यावी म्हणलं आंब्याची.
काय काय करा मला असं झालं भाऊजी नको नको केलंय बाबांनी मला काय तोंड
हा हा अहो येणार तुम्हीच. हा
मला कधी साडी घेतली का?
बुटाडा.
मला चाल
साडी घेतली का? हा लगेच बँकेत बघत मी म्हणत होतो नाही घरी तुम्हाला नवऱ्यावर लक्ष ठेवा, मला माहित आहे शेण खायला जाणार.
मला
आलं खाल्लं वरपून वरपून तोंडाला लागलेलं दिसतंय का गालाला वाटाला बघितलं?
खाल्लाच नाही, खाल्लाच नाही. त्याला त्याला घरची बायको नाही आवडत मेल्याला काय तोंड्याला त्या मुंगळ्याला.
हा होय एवढी एवढी लाले लावत असतात का? मग ह्याच्या तोंडाला पसरली सगळी. अरे बिन लाजा कसं बघ वाटते आहे का?
अरे लाली सुद्धा बँकेत दिली.
हा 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 आला का बायको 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 मिसरीला माग आहे आणि तिला लालीला पैसे घालवतोय.
हा फुकट नाही लावी ती. हा
हा तेव्हा हा झपट आहे.
तू का ती
हा, हा. ए बाय बायवर हात उचलला तर हातच काढील.
तुला वाजते हा हा तुझ्या आईचं
हा काय
भाऊजी दम लागला, दम
टमटम जावा ते.
बीपी वाढला का काय?
लागला मी वाढला
हा
हा
भाऊजी, मी वाढला.
हा घे, घे. काय? हा हा बरं वाटतं का तुला?
हा
चांगल्या नवरा बायकोची झगड पकड लागलेली बरं वाटतं का तुला?
जावल्या तू टाकू का जावल्या ये.
बरं वाटतं का तुला? हा
तुम्ही सगळे गप्पा बसा.
गप्प बसा. हा ऐका इथं भाषण. हा अयो देवा.
मूळ कारण ना तुम्ही ह्यांच्यामध्ये भांडणं लावायचे. वहिनी तुम्हाला कळतं का काही? हा नाही नाही,
तुझा नवरा नाही
हा हा हा
तुम्ही गप्पा बसा. तुम्हाला कळतं का काही? हा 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 दौलत
पैसे कोणाकडून घेतले?
ऐक.
तुमच्या दोघांमध्ये भांडणं लावून देतो आणि तुम्ही माझ्यावर येता सगळं. हा तुम्ही कशाला एवढं हायपर होता?
बघा बघ भांडण.
तुम्ही एक काम करा, तुमच्या नवऱ्याला घेऊन घरी जा.
नाही मी नाही जाणार.
ए इथं का थायलंड थायलंड.
नाही आपल्याला थायलंडला जायचंय. चाल थायलंड.
हा गावातलं.
विमानाने उडवतो नाही का?
बाबूराव तुम्हाला स्वप्न पडलंय वाटतं.
नाही स्वप्न नाही, आपल्याकडे लय पैसा आहे आता.
हा पेटला बर का बाब्या.
आता घाबरायचं नाही.
पैसा मला मला कसं काय नाही दाखवलं पैसा?
बाबूराव तुम्हाला
चल
हा हा हा
हा
चल
हा नाही अरे
मला कसं नाही दाखवलं? मला दाखवलं.
थायलंड जाऊया थायलंड.
हा थायलंड. हा अरे का थायलंड.
या थायलंड.
हा अरे हा पागल
ओ वहिनी तुमचा नवरा पागल झाला वाटतं. ओ खरं मला काय माहित नाही बरं का.
अरे पागल आहे, पागल
घरी घेऊन जा, ना घरी घेऊन जा.
पागल गोळ्या चालू आहेत त्याला,
पागल आहे.
बाबूराव घरी जा.
गोळ्या. हा गोळ्या चालू आहेत त्याला.
बाबूराव तुम्ही घरी जा वहिनी सोबत.
हा हा अयो हा हा
रे जाऊ नको मला सोडून.
हा हे बघा स्वप्नातच आहे की नाही बघा तुम्ही आता बी बघा.
वहिनी या इकडे, चला चला ही करू द्या. चांदणे इकडे या बाबू.
पुढे येतो इकडं तिकडं येतो.
थांब एक मिनिट ऐक, टोपी घे खाली.
जय
अरे आंबरायचा आलाय, आंबरायचा आलाय तरी बी आंब्यात चाललाय पुढे ये जरा.
दिला मी.
ऐक माझं तुझ्या बा. अरे बाबू ऐक बाबा, अरे पडत नसा. चांदणी अगं तुला बी जरा काही जगाची नाही मनाची आहे का नाही?
लय मारलं.
हा जावा घेऊन ह्याला, ही बोकार चिकाटल्या आणि चिकाटला घेऊन जा पद्धतशीर.
अरे अरे बाबा तुम्ही सगळे शांत बसा, पागलसारखं काय करताय? मरताय एक जण इथं. काय डोक्याला ताण दिला नाही
बर काय? हा
मारलं नाही तर मौत करशील तू
लोकांनी.
हा हा हा
एखाद्याची.
अहो वहिनी तुम्ही परत माझ्यावरच काय येताय तुम्ही?
हा? खाली आवाज कर. पैसे कोणाकडून घेतले?
ए जा.
माझे आहेत ते.
हा
माझे दे, माझ्याकडून घे.
हा
अरे कापला
राम
तो धावला बिल काय लागला तिला.
राम नाही बाबुराव आहे राम. अयो राम कुणाचं नाव घेतलं त्या खालच्या गलीचा
बाबूराव
दौलत दौलत, तुझ्यामुळे बघ दोघं नवरा बायको पागल झाले.
राम. हा हा
आता घे सांभाळून, मी जाते बाबा इथून.
पागल नाही
तुझ्यामुळं नाही, जाऊ नको तो, थांब जरा.
घे, हा मी जाते ना बाबा, नको.
हा थांब थांब आहे महत्वाचं.
हम्म.
वहिनी ही पिसाळलाय बरं का माणूस, त्या ना ह्याला त्याला घेऊन जावा, ह्याला घेऊन जावा तुम्ही.
पिसाळा नाही भाऊजी, पिसाळा कुत्रा सांगू येणं.
ऐका माझा, थांबा.
वहिनी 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 एक काम करा, हे पैसे घ्या आणि
हा
आणि इकडे चल
जा तुम्ही त्यांना घेऊन.
अरे तुझं
अरे
जा जा.
माझं काय
पैसे दे, पैसे दे.
आता दे तुला काढून दे, ते काढून तुला. चल चल.
निघ निघ निघ.
काय असलं राहते का करायचं?
चांदणी अगं ती ऑलरेडी पागलच आहे, पण तू सांग तू का असं केलं?
पागल झालं की ते माणूस. काय मी कुठं काय केलं?
चांदणी शेवटी तू करायचं तीच केलं ना. तुला एवढंच सांगून की त्या बाब्याच्या त्या सोन्याच्या हांड्यावर पैशावर डागडागण्यावर डोळा ठेवायचा नाही म्हणून तुला पाहिजे ते म्हणलं होतं ना मी तुला.
दौलतराव तुम्हाला काही कळतंय का हो?
मला
तुम्ही तर म्हणता डोक्यालिटी डोक्यालिटी,
हा आहेच की डोक्याला मी.
कळतंय का?
हो
मग मी काय केलंय कळतंय का तुम्हाला?
काय झालं काय चुक
डोक्यालिटी वापरली मी तुमची.
म्हणजे?
अहो मी ते जे घबाळ होत ना त्याच्याकडच, हा अहो तुमच्याकडूनच घे, तुमच्याकडेच येणार होते मी घेऊन.
हा म्हणजे सो सोन्याचा हांडा. हा
अहो दौलतराव लय येड आहे हो तुम्ही, एकदम खुळ.
हा मी येडाय?
हा मग काय? हा अहो ते सोन्याचं जे भांड होतं का नाही,
अगं भांड नाही ग, भांड सांडाच असत, तिच्या हांडा असतो सोन्याचा हांडा. हा
तेच तेच सोन्याचा हंडा मी तुमच्याकडे घेऊन येणार होते आणि तुम्ही मध्ये सगळा खेळ करून टाकला.
हा हा हो हा
हा मला वाटलं आपली ही जी आमराई आहे की नाही मस्त छान फुलवावी.
हा
हा आता काय जवळ होतं ते बी गेलं, ते बी गेलं, ते बी गेलं, सगळंच गेलं.
हा हा
हा सगळा सत्यानाश करून ठेवला तुम्ही आता.
किती खर खर मार नको, लय जोरात मारते तू, नको. खरंच किती बावळट माणूस असेल, म्हणजे सगळं माझ्यामुळे झालं चालणे.
हम्म आता काय करू मी? हा
आता अजून अशीच काय तू डोक्याला ती वापर की.
हा आता माझ्यासाठी डोकेलिटी वापरायला असंच काहीतरी गबाळ सापडणार आहे की नाही?
सॉरी अगं चुकलं नाही, तुझं डोक्याला ती चालू शकते
तुम्हीच तर शिकवलंय मला डोकेलिटी वापरायची, डोकेलिटी ते शून्य असतंय का त्याला बघायचं, तसंच केलं तर मी पण काय सगळं.
होय ना? हम्म.
इकडे बघा आता शांत बसा, नका रागू आता, रडू नका, जाऊ द्या.
नाही नाही रागू नाही, आता मला पश्चाताप व्हायला लागलाय माहितीये का? मी मी केलेला चुकीचा, मला आता चुकी मिळते म्हणजे मला मला धीर दे नाही शिवाय.
बरं जाऊ द्या ना. हो बाबा हो, शांत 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 शांती.
हो हो ये जाऊ दे.